नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख आहे बारा मार्च आणि बारा मार्चला बघा हे माल अजूनही झाडाला टिकलेला आहे. पातळ माल आहे, याच्यातला काही तुटला. इथली हार्वेस्टिंग जे आहे ते टप्प्याटप्प्यात होत असते. शंभर कॅरेट, दोनशे कॅरेट, शंभर कॅरेट, दोनशे कॅरेट असे अशी हार्वेस्टिंग केलं जाते. आणि अशा प्रकारचा पण माल आहे, काही गळत पण आहे जे की सगळीकडेच बघतोय आपण. आणि अशा प्रकारची लेट झाल्यामुळं कलर आणि साईज असं घेतलेलं आहे. हा रोपडाच बाग आहे आणि आता हे टेम्परेचर खूप हेवी आहे यावर्षी, त्याच्यामुळे हे सनबर्निंग पण आपल्याला जाणवते असं. आता हा बाग आपण उक्तच विकलेला आहे शेतकऱ्यांनी, त्याच्यामुळे यांना काय आता त्या फळाची काही एवढी चिंता नाही की खराब कमी जास्त. पण आपण स्वतः जर एवढा दिवस टिकवायचा म्हटलं तर ही अडचण आपल्याला कायम येणारच. मग हे तीन फळं जाणार पण याच्या मागचे फळं वाचते. आणि अशा प्रकारचा माल आता शिल्लक राहिलेला आहे. याच्यामध्ये जवळपास अकराशे बाराशे कॅरेट माल हार्वेस्ट झाला आहे. टोटल झाडांची संख्या साडेसातशे आहे, पण त्याच्यामध्ये जवळपास एक चारशे झाडं फुटलेले होते, लहान मोठे सगळे पकडून, आणि जे बांधलेले आहे ते, आणि जे न बांधलेले असे किरकोळ फुटले होते. पण त्याची साईज बघा, एक नंबर अशी साईज झालेली आहे. आणि याच्यामध्ये यांनी काय काय शेतकऱ्यांनी ट्रीटमेंट केली किंवा काय खत व्यवस्थापन, स्लरी व्यवस्थापन किंवा पाणी कशा पद्धतीने दिलं, याची थोडी थोडक्यात माहिती आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार. आता आपलं हे आहे साडेसातशे पावणे आठशे झाडं आहे जवळपास.
हो,
तर ह्या वर्षी किती झाडं बांधले तुम्ही?
चारशे झाडं बांधलेली होती.
चारशे झाडं बांधली आणि उकताच बाग विकला आहे आपण.
हम्म. उक्ताच विकलेला आहे.
किती झाडं किती रुपयाला विकला आपण?
तेरा लाखाला विकलेला आहे.
तेरा लाखाला.
हम्म.
आणि अपेक्षित एक आपल्याला पंधराशे कॅरेटच्या आसपास अपेक्षित आहे.
हा, निघते ना. हा,
हां. आणि याला आता तुम्ही म्हणजे किती वर्षाचं झाड आहे?
हे याला चौथं वर्ष आहे आता.
ओके, बरं. आणि याच्यापेक्षा मोठ्या वयाचे पण काही झाड आहे का?
काही झाडं आहेत ना,
हां, दोनशे झाडं जे आपण पाहिले ते ते किती वर्षाचे असेल?
त्या दोनशे झाडं आहेत. ते सात वर्ष झाले आहेत.
सात वर्षाचे, म्हणजे त्याचं तिसरं चौथं पीक आहे आणि ह्याचं पहिलंच पीक आहे.
हा हा, चौथं पीक आहे. याचं पहिलंच पीक आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही बेसल डोस असो किंवा स्लरी असो किंवा बाकीच्या मेहनत आहे, तुम्हाला अपेक्षित आतापर्यंतचा खर्च काय झालेला आहे तुमचा अंदाजे?
याला आम्ही फक्त स्लरी सोडित होतो. बेसळ डोस पहिल्यांदा स्टार्टलाच टाकीत होतो, त्याच्यानंतर परत काही टाकीत नाहीत आम्ही.
हां, बरं बरं. आणि मध्ये वॉटर सोल्युबल वगैरे ते चालू राहतं, वॉटर सोल्युबल चालू राहतं.
चालूच राहतं. हां हां,
आणि फवारणी वगैरे जे आपण किडी जशी आली तशी फवारणी घेत राहतो.
फवारणी चालू राहते. हां,
असा एक ॲव्हरेज खर्च तुमचा ह्या आठशे झाडांचा तुम्हाला काय वाटते की किती गेला या वर्षी आपला?
सगळा खर्च समजा दोन एक लाख रुपये धरून चालायचं.
बांबू बांधण्यापासून तर सगळा दोन एक लाख रुपये.
सगळं सगळं हां, सगळा दोन एक लाख.
एवढा होतोच आहे ना.
होतोच. हां हां हां.
म्हणजे शेतकऱ्यांना आपल्याला ते सांगायचं आहे की असं एक साठ आणि सत्तर हजार आणि लाख रुपयात काही दहा लाखाच्या पुढं पैसे बनत नसते.
नाही होत, नाही होत. हां, नाही बनत.
तो खर्च जर आपण तेवढा केला झाडाला पाहिजे तेवढा, तर पैसे तेवढेच भेटतात आपल्याला.
तरच पैसे भेटतात ना. माल बनतो ना तसा, नाही तर मग माल जर नाही बनला तर काय पैसे होणार असं.
नाहीतर मग मालही बनतो ज्या आपण हां मग रेटच नाही भेटत असं आहे.
हां.
तर चला तुमचं
आता याची जवळजवळ सगळी चाळणी झालेली आहे. आता हे शेवट माल राहिलेला आहे तरी बी साईज याची चांगलीच आहे ना.
हां तरी साईज एक नंबरच, कारण पहिले एक नंबर एक नंबर माल काढून गेलेला आहे, तरी आता ह्या शेवटच्या टप्प्यातसुद्धा एक नंबरच माल राहिलेला आहे.
हा, काढून नेलेला आहे ना. एक नंबरच राहिला.
तर हेच आपलं म्हणजे आपलं नियोजनबद्ध तुमचं जे काम आहे, म्हणजे तुम्ही जे स्लरी सोडली, वॉटर सोल्युबल सोडले, बेसल डोस सुरुवातीलाच टाकला, त्याचा हा परिणाम आहे.
हां हां.
आणि रोपडा बाग आहे त्याच्यामुळं हा फुटला व्यवस्थित आहे, पण तरीही यावर्षी ज्या बागा कमी फुटल्या होत्या त्या मानाने चांगलाच फुटला असं म्हणता येईल.
व्यवस्थित फुटलेला बी आहे. हां हां. सा चांगला फुटला होता, चांगला फुटला होता.
नाहीतर हे आठशे झाडं जर फुटले असते तर आज आपला माल तीस टनाच्या तीस गाड्याच्या पुढं असता.
हां. हा तीस तीस गाड्याच्या पुढं असता.
बरोबर असं.
हम्म.
चला धन्यवाद.
धन्यवाद.